जोरात वाजवा, जोरात जोरात जोरात. केले कर्म झाले तेच भोगा. आता वाजले की बारा. काय का दुसऱ्याचं वाटोळ केलं आपलं होतंय.
अनेकाच्या घाती मानिता संतोष.
सुख दुःख दोष सांगी लागे, दुसऱ्याचं वाईट करण्याचा विचार करायचा नाही. आता माझ्याकडे बघा, काही गोष्टीचा एक बारच करायचा आहे. माऊली लग्न करण्याचा जरूर, दुसरी करण्याचा करायचा, दुसरी न करावी बाईल भंड फजिती, एका पुरुषा दोघी नारी पापवशे त्याचे. लग्न करण्याचा विचार जरूर, पण दुसरी करण्याचा नाही. पण काही गोष्टीचा विचार सतत.
क्षणोक्षणा हाची करावा सारासार विचार करा, उठा उठी तरावया पार.
विचार करा उठा उठी
भव सिंधू, भवनाम संसार, सिंधू म्हणजे समुद्र.
पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी.
बस किती वेळा जन्मावे नित्य व्हावे तरावया पार भव सिंधू. महाराज तरुण जायचा विचार का करायचा आहे?
नाशिवंत ते जाणार,
वा टाळी वाजवा.
नाशिवंत ते
वाह,
चांगलं करायचे, चांगलं का खायचे, चांगलं का प्यायचे, चांगलं का बोलायचे, चांगलं का कर्म करायचे. जाणार नाशिवंत देह जाणार सकळ. सकळ म्हणजे चक्राबात. आता हे तीन नाशात मूर्ती ताई किती ज्ञानोबाराय सांगतात.
शरीर जात आघाव्य नाशिवंत स्वभाव्य म्हणून त्वा झुंजाव्य.
जय हो.
झोपा
पंडो कुमरा क्या भरोसा है इस जिंदगी का,
साथ जती नहीं जती नहीं हे किसी का.
नहीं किसी
क्या भरोसा है.
इस जिंदगी को
बस बस. हे तीन नाशात मोडते. किती किती? कोणते कोणते? आश्रय नाश, परता नाश आणि स्वभाव नाश. एका एका म्हणतात. आश्रय नाश कशाला म्हणायचं? तेव्हा काय आता वाडा कुणाचा आहे? हा हा आता ते नाव टाकले, भिंत पडली की नाव चित्र संपलं, पडून गेली भिंती, चित्राची केवळ होय माती, याला आश्रयनाश म्हणायचं.
माती
आता परतानाश, चलत चलत गाडीचा ऍक्सिडेंट होणे, अपघात होणे, कुणीतरी काही करून मारणे, याला काय म्हणायचं? परतानाश. लवकर बोलतो ऐका. स्वभावनाश, स्वभावनाश. सतीश महाराज, केस पांढरे झाले का केले?
झाले.
पांढरे झाले का केले? आ झाले. काळे केले का झाले? आ केले का झाले? केले. तुम्ही काळे करा अथवा काही करा, पांढरे झाल्याशिवाय राहणार राहणार.
नाही.
ह्याला स्वभावनाश म्हणायचे. काय म्हणायचे? काही करा.
आयुष्य जात पलपल तुझला कैसे कळे ना, दोन दिवसाचा तनु आला करे पाहुना, संसार घडिया माझे रात्र गेली समजेना, आयुष्य खातो काल राम कार्य मनाना, वाल्मिकी तरना.
जाऊ दे आता, किर्तन किर्तन सुटलंय, एकाच मिनिटात बोलतो. आपण सगळे शेतकरी आहे. उन्हाळ्याच्या टायमामध्ये आंब्याला आंबे लागतात, लागतात ना? हो म्हणा की उगा लक्ष्मीची पिली बसले बसले तर ते आंब्याला आंबे लागते. हुशार शेतकरी नवनाथ महाराज, आपले जनार्दन महाराज, चांगले चांगले आंबे तोडून असतोय, वरी एकांतात असतोय. पाडाला पिकलाय, झोपले काय? पाडाला पिकलाय, हा जरा रेंज लागते ह्याला कळायला थोडी. वरी एखादा पिकलेला पाड असतोय, ते पाड केल्या काही पडत काही पडत पडत. तुम्ही दगड मारा काही मारा, पक्व दशेला तो पाड यावा, तो आंबा यावा. ऐका, वाऱ्याची झुळूक सुटावी, वाऱ्याची झुळूक सुटल्याबरोबर तो आंबा पडला ना. वाऱ्याची झुळूक निमित्त आहे, पण पक्व दशेला येऊन पडणं हे त्याचा स्वभाव नाश आहे. टाळीवर स्वभाव नाश आहे, तसं जाणार आहे, काही करा. म्हणून महाराज सांगतात,
नाशिवंत देह जाणार, हा देह नाशिवंत मल मूत्राचा बांधा, वरे चर्म घातले रे कर्म, रवा रवा दुर्गंधी रे,
बस समरे ते हरिहरा नाशिवंत देह जाणार सकळ.
शरण
आयुष्य खातो का? सावधान. माऊली सावधान कुठं म्हणतात? येडी वाकडे वळणे हे सावधान.
धान
पुढं गतिरोधक आहे सावधान. दोन हाताचे चार
सावधान
झाले होणार आहे आता. म्हणा की
वद सावधान
मग ते लग्न लागले काय? जाऊ द्या. आतापर्यंत कुणाचं खाण्यात गेला असेल, कुणाचं पिण्यात गेला असेल, कुणाचं झिंगझिंग झिंगाट करण्यात गेला असेल, मागील केले ते अवघीची, मागे केले ते पाहू नका. आता तरी पुढे.
हाचू
आता जागा रे भाई न
आता
हे चोपदार बिले हुशार बरं. एक एका गावात चोपदार माझ्या पाठीचा दंडू सोडला. मी म्हणलं काय झालं, म्हणलं टाइम झालाय. तेव्हापासून मी टाइमच्या आधी सोडालो.
विठाला विठाला
आता सावध होऊन भजनी लागा. आयुष्य खातो काळ साव
सावधान
धान.
हे कळतं कुठं?
चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका, असं कीजे.
शंभो तेथे अंबिका
चंद्र आहे तिथं चांदणे आहे, महादेव आहे तिथं पार्वती आहे, संत आहे तिथं ज्ञान आहे, वैराग्य आहे, विवेक आहे. म्हणून
संत समागमी धरावी आवडी,
आणि करावी तातडी
परमार्थ
करा करा लाग पाट करा करा लाग धरा पंढरीची वाट धरा.
बस. क्या बात आहे. करावी तातडी म्हणजे गडबड
करा परमार्थाची.
हे संतांच्या संगतीत घडतं. म्हणून तीन प्रकारचा धुर आहे, तारुण्याचा, सत्तेचा, पदाचा. तारुण्य चाललंय, सत्ता गेली, पद जाणार आहे, इह लौकिका.
तुका म्हणे ये हा लौकिका
तुका म्हणे
तुका म्हणे लौकिका तुका म्हणे
भरोनी राव डोळे धुरे भरोनी राहू राहो नाशिवंत देहा जाणार सकाळना, नाशिवंत देह जाणार सकळ.
हा पोरे ए नका डोळे दूरे भरणे दावे, नका डोळे, नका डोळे, नका डोळे दुरे भरणे दावे, भरणे भरणे रावे, नाशिवंत देह जाणार सकाळ, नाशिवंत देह.
आयुष्य खातो काळ आ आयुष्य खातो काळ. सावधान सावधान सावधान. आयुष्य खातो काळ. सावधान सावधान सावधान.
अभिषेका तो काळ सावधान अभिषेक तो काळ अभिषेक तो काळ अभिषेक तो काळ सावधान सावधान. अभिषेकातो अभि सदा अभि सदा हरि सावधान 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 सावधान. अभि सावधान अभिषेक
आयुष्य
वा.
आनंद वाटला. हे आमचे संताजी पाटील ना, हे राहिले होते ना, हे ना राग राग बघितलंच मला कळालं. <laughs> आनंद वाटला. एक वाक्य बोलतो ऐका.
तुका म्हणे इह लौकिका
नका डोळे धुरे भरुनी, माझ्याकडे लक्ष द्या. तीन प्रकारचा धुर आहे, याच्यात राहायचं राहायचं जाणार आहे. आता लोकाला किती पटू सांगा ताई, कळत कळत. आता काही बसल्या बसल्या म्हणते दिवसा इतकं इतकं पण लई बोलू लागलं, त्याच्यातलं दुसरं म्हणते चांगलं शिरोटीला लागलं होतं, त्याच्यातलं तिसरं म्हणते चांगलं टिपणीला बोलू लागलं. हे न सोडून द्या. एक वाक्य आहे का, हे जर नाही कळालं, आता इतकं मी अंतःकरणापासून सांगालोय, आरडून वरडून सांगालोय, नाही पटलं तर आमचं काही जाणार जाणार. आता हे लाडकी बहिणी झाल्यात ना, ह्या झोपल्या काय लाडक्या बहिणी, ह्याची लय मजा उठल्या महाराज, ह्याला काही मिळत लागणार झाला. आता त्यांची मजा वेगळीच आहे. तुम्हाला तिकीट तिकीट वगैरे काही, आता जुन्या काळात तिकीट होतं ताई, एक माणूस एस टी चढला, तिकीट काढलं तिकीट काढलं कंडक्टराकडून, आणि गाडी हाला म्हणतात खाली उतरला आणि जोर जोरानं हसू लागलं, जोर जोरानं. एक जण भेटला आमच्या सतीश महाराजासारखं, काय झालं म्हणला, कंडक्टरला फशील म्हणला. कुणाला कुणाला? ते म्हणले कसं काय? म्हणला तिकीट काढलं पण गाडी गाडीतच चढलो नाही, थोडं माझ्याकडे बघा. सतीश महाराज म्हणले तसं काय गेलं? सतीश महाराज म्हणले कामून हसायला? म्हणला कंडक्टरला फशील. म्हणले कसं काय? तिकीट काढलं पण गाडीतच चढलो नाही म्हणला. अर्थाचं काय गेलं, तुझेच पैसे गेले ना. तसं इतकं आरडून वरडून सांगालोय, इतकं समजून सांगालोय का हे जाणार आहे.
म्हणून इह लौकिका व्यवहारी नका डोळे धुरे भरून राहू का नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ, सावधान. यथामध्ये धावते या गाथा अभंगाचा भावार्थ झाला. आमचे संतोष रमेशराव असतील, आमचे दुसरे संतोषराव असतील, ऐका एक वाक्य बोलतो, तुम्ही हात तरुण, तुम्ही हात तरुण, तुम्हाला पाहून माझं मन आलं भरून दरवर्षी वैकुंठवासी प्रल्हादराव यांची पुण्यतिथी अशी चांगली घ्या करून नक्की तुम्हाला वैकुंठवासी पुढचं वाक्य ऐका, आशीर्वाद देतील वरून, आशीर्वाद देतील.
प्रल्हादराव.
जोरात टाळी वाजवा, जोरात. आनंद वाटला महाराज, हा एव-, हा एवढा अट्टहास घडून आणलाय. आणि एक वाक्य ऐका, ज्याच्या गळ्यात माळ नसेल त्यांना पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाला. दुसरी गोष्ट कोट्यातली गाय सांभाळा, आणि तिसरी गोष्ट घरातली मायबाप सांभाळा. इसरू नको रे आई बापाला, झिजविली ज्याने
काया
काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची.
छाया वेड्या मिळणार नाही पुन्हा आई बाबाची माया.
तुला मिळेल बंगला, गाडी, मोटरसायकल, शेती वाडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू थोडी.
राहू दे थोडी.
आई बाप जिवंत असता नाही केली तू सेवा, मग मेल्यावर कशाला म्हणतोस देवा देवा. बुंदी लाडूच्या पंक्ती उठवशी, बुंदी लाडूच्या पंक्ती उठवशी, नंतर तुझे काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची देव्या.
माया.
सगळं मिळेल, गेलेले मायबाप मिळणार मिळणार, पण मायबापाची सेवा करा. आनंद वाटला. या कार्यक्रमाला सर्व गुणीजन मंडळी उपस्थित आहेत. विशेष सुरुवातीला सांगितलं, आमच्या वारकरी संप्रदायाचं वैभव आमच्या हरिभक्तीपरायण आशाताई राऊत विशेष उपस्थिती लाभली.
आशाताई
महाराज एक वाक्य बोलू का? महिलाला कधी कमी समजायचं सम नारी की निंदा मत करो यार, नारी रत्न की खान, अरे जे करून पैदा होई सुख भीष्म हनुमान.
नाही. न
ऐका, माझ्या ज्ञानोबारायाला जन्माला घालण्याची ताकद यांच्यात आहे. टाळी वाजवा कळाला. माझ्या हनुमंतरायाला जन्माला घालण्याची ताकद यांच्यात आहे. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना जन्मात घालण्याची ताकद यांच्यात आहे. विनोद म्हणून बोलत नाही, एक वाक्य आहे का, यारे यारे याती भलत्या नारी नर.
लहान थोर नारी
परमार्थ करण्याचा अधिकार सगळ्याला आहे. माझ्या जनाबाईच्या स्वरूपामध्ये त्या येऊन बसल्या, मला आनंद वाटला.
आनंद वाटला. एक वाक्य बोलतो, एक वाक्य बोलतो. घरामध्ये संस्कार असतील तर घर आहे, नाही तर मसनवटा आहे. बंगला बांधता आला नाही तर बांधू नका, शेती घेता आली नाही ती घेऊ नका, गाडी घेता आली नाही ती घेऊ नका, पण जन्माला घातलेल्या लेकराला संस्कार लावल्याशिवाय मरू नका. संस्कार. आता हे काय बालभजनी मंडळ, आमचे प्रल्हादराव काय फोटो आहे महाराज, फोटो पाहिल्याबरोबर मला आनंद वाटला. टाळी वाजवा. आणि हा फोटो त्यांच्या सुपुत्रानं लावलाय, याला खरे संस्कार म्हणायचे. आणि आज खरा पर्वकाळ आहे. पुरुषाशी पर्वकाळ, जन्मात जोडे एक येळ, माता पित्याचा अंतकाळ, धर्माची येळ अति पवित्र. हे झोपा. हा खरा पर्वकाळ आहे. पण आज तुम्ही केलेलं जे कार्य आहे त्यांच्यापाशी पोहोचणार आहे. ज्ञानोबराचे एक ओळी आहे,
सोम सूर्यादी ग्रहणी
येऊनी करीती आरवणी, माता पिता मरणी अंकित होती दिस. ऐका, सूर्याला ग्रहण लागतं थोडासा पर्वकाळ असतो, चंद्राला ग्रहण लागतं थोडासा पर्वकाळ असतो. आपण साधना केली की फलद्रुपत होते. पण पुढचं वाक्य ऐका, आई वडील आपले ज्या तिथीला जातात, ज्या दिवशी ज्या वारावर जातात, तो दिवस, ती तिथी, तो वार पूर्ण दिवस पर्वकाळ असतो. टाळी वाजवा, पूर्ण दिवस. पण आज त्यांच्या नावानं खरा पर्वकाळ आहे. एखादा शब्द चुकीचा गेला असेल,
करविली तैशी केली काट काट.
वाकुडे का नीट
देव जाणे
भाऊराव, आता आवराव. <laughs> देव जाणे झालेली सेवा. सद्गुरू जोग महाराज, सद्गुरू मोतीराम महाराज, आमच्या परिसराचं वैभव सद्गुरू नामधारक मारोतराव महाराज दस्तापूरकर यांच्या चरणी सेवा समर्पित. आमचे यूट्यूब चॅनल आले नाव काय? नामाचा गजर.
नामाचा गजर.
हा, नामाचा गजर चांगलं टाकाय. हा, उगा नाही तर काय अवघ. हा, आनंद वाटला. हातावर करा सरळ सरळ, हातावर, हातावर, वर वर, सरळ, बाहेर बसलेले वाट्यावर, हातावर सरळ सरळ.
स्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर. हो. या ठिकाणी.